मी गोदावरीच्या तीरेवरच्या लोकांसाठी एक स्वतंत्र सूचना देऊ इच्छितो की गोदावरी आज 86% भरलेली आहे आणि ज्या गतीनं गोदावरी भरतीये, 35,000 क्युसेक्सचा आवक वरून येतोय. अशी परिस्थिती राहिली तर 2च दिवसात 90% दरम्यान गोदावरी धरण जायकवाडीचं जाईल आणि 90% ज्यावेळी धरण जातं त्यावेळी धरणाचे गेट्स उघडले जातात. आज आपल्या जालना जिल्ह्यातल्या चारीही पाचही धरणांमध्ये जे लोणी सावंगीचं बॅरेज आहे त्याच्यातून 11,000 क्युसेक्सनी पाणी पुढे सोडल्या जात आहे. त्याची चिंता करण्याचं काही कारण नाहीये. पण आता जे मागचे धरण आहेत, पाथरवाला असेल, जोगलादेवी असेल, मंगरुळ असेल, राजा टाकळी असेल, हे सगळे सुद्धा 70-80, 60-70-80 टक्क्याच्या वर गेलेले आहेत. आणि म्हणून पुढे संपूर्ण वरून पण पाणी जर सोडलं तर गोदावरीच्या तीरेवरच्या लोकांनी गोदावरीच्या तीरेवर जाऊ नये, जीव धोक्यात घालू नये. आपल्या मोटर, आपली पाईपलाईन, आपल्या जनावरं बांधलेले असतील कडेला वगैरे, कोप्या असतील, सगळे काढून आपलं आपलं सुरक्षित ठिकाणी घेऊन जावं. जीव जोखमीत टाकू नका, अशी सुद्धा माझी नम्रतेची हात जोडून सर्व गोदावरीवरच्या लोकांना विनंती असणार आहे. गोदावरीचं पाणी ज्यावेळी सोडलं जाईल त्यावेळी तर अधिक जास्त 2 दिवसानंतर सतर्कता बाळगली पाहिजे. मी निश्चित प्रकारे कडाच्या विभागाच्या अधिकाऱ्यांनाही बोललोय आणि कलेक्टर आणि SP, B&C, electricity सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. आपण सगळ्यांनी जागरूक राहावं, सुरक्षित राहावं, एवढीच माझी आपला लोकप्रतिनिधी नात्याने आपल्याला नम्र विनंती आहे. मला विश्वास आहे की आपण सहकार्य कराल. धन्यवाद.